स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या लोकसभा निवडणुकीनंतर आपण मुलाखती घेतोय. विशेष मुलाखत सुनील गोगटे यांच्या वाढदिवसानिमित्ताने ही मुलाखत आपण घेत आहोत. सर, वाढदिवसानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म स्वागत आहे. दरवर्षी वेगवेगळा वाढदिवस, वेगवेगळी संकल्पना असते. ह्या वर्षीचा वाढदिवस हा वेगळा काय असेल, जेणेकरून कर्जतकरांना त्याचा एक फायदा असू शकतो?
नमस्कार विकासजी. खरं तर गेले अनेक वर्ष आपण माझा वाढदिवस म्हणून असं नाही, एक आपण समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतो आणि सामाजिक भावना ठेवून वाढदिवसाच्या दिवशी आपण विविध उपक्रम राबवतो. मग शालेय विद्यार्थी असतील त्यांना गणवेश असेल, त्यांचा वर्षभराचा जो सावित्रीबाई फुले मातृ शिक्षक योजना जी आहे शिक्षण, त्याच्या अंतर्गत काही मुलं दत्तक घेणं असेल, काही शाळांना कॉम्प्युटर असेल, पंखे वगैरे त्यांची जी डिमांड असेल शाळेतली गोरगरीब कष्टकऱ्यांच्या मुलांना गणवेश मागत त्या एखाद्या शाळेतून आपण त्यांची डिमांड काय आहे, किती विद्यार्थी आहेत की जे अशी फी भरू शकत नाहीत किंवा गणवेश वह्या पुस्तक घेऊ शकत नाहीत, अशी आपण पहिल्यांदा सुरुवात केली शाळांमधून वगैरे देण्याकरता आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक सामाजिक बांधिलकी घेऊन. असं करत करत असं गेले अनेक वर्ष एक वाढदिवसाच्या दिवशी आपण मग आरोग्य शिबिरं असतील वेगळ्या पद्धतीची, मोतीबिंदूचं असेल, BMI test असेल, वेगवेगळी आरोग्य शिबिरेसुद्धा आयोजित केली. आणि प्रामुख्याने मी आता किसान मोर्चाचं काम करतो, त्यामुळे गेली काही 2-4 वर्षापासून आपण शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून जो शेतकरी कायमस्वरूपी अवकाळी पाऊस असेल किंवा तुमच्या कधी पाऊसच पडणार नाही, वादळ वारा असेल, ह्यामुळे त्याचं पीक नष्ट होतं, हातातोंडाशी आलेला घास नेहमी जातो. आत्तासुद्धा आपण बघितलं तालुक्यात अनेक ठिकाणी वादळ वारा पावसामुळे हातातोंडाशी आलेलं लोकांचं पीक नष्ट झालं. म्हणून शेतकऱ्यांना आपण माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागेसुद्धा जे शेतकऱ्याला खत लागतं आत्ता पेरणी केल्यानंतर, तर त्याच्याकरता आपण प्रत्येक शेतकऱ्याला खत वाटप माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने करतो. यावर्षीसुद्धा आपण तालुक्यातील 500 शेतकऱ्यांना आपण जे गरजू आहेत, आमचे जे कार्यकर्ते आहेत विभागवार, त्यांना सांगितलं आहे की गरजू कार्यकर्ता जो मग कुठल्याही पक्षाचा असू दे, गरजू शेतकरी असेल त्यालाच आपलं हे खत मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण ती खत ती रचना लावलेली आहे.
खत दे.
आत्तासुद्धा माझ्या टेबलवर वेगवेगळं डोंगरपाडा असेल किंवा कुठनं त्या व्यक्तीचं आधार कार्ड आणि आपण नाव घेतो आणि त्याला आपण खत देण्याची व्यवस्था 27 जूनला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तालुक्यातील किमान 500
आपण पुन्हा छत्र्या पण वाटताय वाढदिवसानिमित्ताने.
नाही, आपण काय केलं आता याच्यामध्ये 2 बायफर्गेशन्स आपण केलेली आहेत. दरवर्षी आपण खत देतो किंवा काही वेगवेगळे करतो, गोरगरीब गरजूंना मग वस्त्रदान असेल, अन्नदान असेल, असं करतच असतो. करोना काळात आठवडाभर आपण मायक्रोस्कॅनिंग प्रत्येक वॉर्डामध्ये करोना चिकित्सा हे टीम ॲम्ब्युलन्स फिरून आणि छोटी मोठी औषधं लागणारी, प्राथमिक लागणारी औषधं वाटप करोना काळामध्ये 2020च्या वाढदिवसाला आपण केलं होतं. एक आठवडाभर आपण नगरपालिका हद्दीत हे कॅम्पेनिंग केलं होतं. तर आता या शहरी भागामध्ये आपण काय केलं आहे, नगरपालिका भागामध्ये आमचा वॉर्ड असेल किंवा नगरपालिकेत इतर भागामध्ये आपण छत्र्या बनवून आणलेल्या आहेत काही आणि त्या छत्र्या वाटप आपण मग जिथे
किती लोकांपर्यंत छत्र्या वाटप असणार आहेत?
आता आपण साधारण 2000 लोकांपर्यंत छत्र्या वाटप करायचा आपला मानस आहे. 1000 छत्र्या आपल्याकडे जवळजवळ आलेले आहेत. डिलिव्हरी जशी जशी पुन्हा जसं संपेल तसं आपण केलेलं 2000 छत्र्यांचा वाटप आणि 500 शेतकऱ्यांना खताचं वाटप करायचं यावर्षीचा आपला मानस आहे.
सुनील गोगटे सगळ्यात हुशार टॅलेंट भाजपामध्ये ओळखले जाते, पण त्यांना जो राजकीय करिअर पुढे जायला पाहिजे होतं ते तुमचेच लोक पाय खेचत राहतात. पण आम्हाला गोगटे कुठेच पुढे दिसताना दिसत नाही राजकारणाच्या, का पाय
बघा विकासजी, प्रत्येक पक्षामध्ये चढाओढ असतेच, कुठे ना कुठेतरी असते. या रस्सीखेचमध्ये काही वेळेला आपल्याला आपण मागे पडतो, परंतु कर्तृत्व आणि विजननी एक कर्जतचं मी काहीतरी देणं लागतो. कर्जत तालुक्याचा असेल, कर्जत शहराचा असेल, ज्या शहरात मी वाढलो त्या दृष्टीने तळमळीने आपण काम करत राहणं याची नोंद पक्ष म्हणून कुठेतरी घेतली जातेच. आणि लोकांमध्ये तुम्ही किती आहात, आज आपला रीच किती आहे लोकांमध्ये. कर्जत खालापूरमधल्या लोकांना जो तोल भरावा लागत होता शेडुंग तोल नाक्यावरती, आज राजकीय टीका मला करायची नाही, पण अनेक लोकप्रतिनिधी हे सहजगत्या करू शकले असते, परंतु त्यांनी कधी सामान्य जनतेचा विचार करून तोल मुक्ती मिळावी हे केलं नाही, त्याच्याकरता प्रयत्न केले नाहीत. मी माझ्याकडे तो विषय आल्यानंतर तो तोल मुक्तीकरता मी त्यांच्याशी संपर्क केला. पहिले कर्जतवाल्यांना तोलमध्ये माफी म्हणजे 25% कन्सेशन करून घेतलं आणि साधारण वर्षभराच्या अंतराने खालापूर आणि खोपोलीवाल्यांसाठी म्हणजे पूर्ण कर्जत विधानसभा मतदारसंघाकरता शेडुंग तोल नाक्यावरती लोकल गाडी म्हणून 25% म्हणजे पूर्वी 10 रुपयात जात होती, आज 12 रुपयात जाऊ शकतो, नाहीतर येऊन जाऊन 96 ते 100 रुपये एका गाडीला खर्च होता.
पडता
आज 40,000 व्हेकल म्हणजे 40,000 लोकांना आज माहिती आहे की सुनील गोगटेमुळे आपल्याला हा 12 रुपये टोल भरतो.
तरी भाजपला कदर नाही तुमची.
नाही आहे ना वर आजपर्यंत भाजपने मला भरभरून दिले. भारतीय जनता पार्टीकरता मी
पण ज्या वेळेला तुम्हाला निवडणुकीत तिकीट द्यायचं त्यावेळेला तिकीट कापलं जातं, तुम्ही पुढे जाऊ नये यासाठी सगळं हे प्रयत्न केले जातात.
हे कटकाशाचं राजकारण हो
तुमचेच मित्रपरिवार आणि तुमच्या जातीचे पण काही लोक आहेत.
जात धर्म हा कधी मी शक्यतो राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करत असताना त्याच्या पलीकडे काम केले. जात धर्मापुरतं लिमिटेड आपण काम करत नाही, परंतु राजकारणामध्ये तुम्ही म्हणताय तसं आहे की पक्षातले झारीतले शुक्राचार्य कुठे असतात आणि अशा लोकांनी बराच माझा ग्राफ दाबण्याकरता प्रयत्न केला, हे तितकंच सत्य आहे.
तुम्ही हुशार आहात म्हणून अन्याय का?
हे सर्वच पक्षात शोकांतिका आहे. चापलूस लोक पुढे असतात. आपले दिवंगत पत्रकार माझे मित्र संतोषजी पवार यांना मी तुम्हाला एक आठवा, 2019च्या आधी अशीच एक मी एक फेसबुक पोस्ट केलेली होती, त्यावर त्यांनी मला इमिजिएट ती पोस्ट बघून रिप्लाय करून मला तुमची बाईट घ्यायची आणि म्हणजे असंतुष्ट लोक पुढे आहे, असंतुष्ट कार्यकर्त्यांची एक डायरी, असं नाराज कार्यकर्त्यांनी, असंतुष्ट म्हणण्यापेक्षा नाराज कार्यकर्त्यांची एक डायरी म्हणून असं त्यांनी एक केलं की भारतीय जनता, त्या बाईटमध्ये मी असं म्हटलं होतं, कुठे हरवलाय भाजप माझा. आज वेगवेगळ्या पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये विविध कार्यकर्ते येत आहेत. येण्याबद्दल पक्ष वेगवेगळे लोक, वेगळ्या समाजाचे, वेगळ्या घटकाचे लोक आल्यानंतरच पक्षाची प्रगती होईल. परंतु तेच आले म्हणून पक्ष वाढलाय का, हे कुठेतरी पक्ष नेतृत्वाच्या लक्षात आणून आयाराम गयारामच निष्ठावंत.
म्हणजे आयराम हायजॅक हाय त्यांनीच हायजॅक केलाय पक्ष आज कर्जतकर.
आणि आम्ही जे आज कर्जत असं नाही, अख्ख्या ठिकाणी सगळ्याच पक्षामध्ये थोड्या बहुत फरकाने शोकांतिका आहे की ह्या पक्षातून त्या पक्षात मायग्रेट झाला त्याचंच महत्त्व जास्त. तर त्या मुलाखतीमध्ये मी असं सांगितलं होतं की भाजपची सत्ता नव्हती त्यावेळेला आम्ही 3-4 टाळकी असायचो, आमची टिंगल टवाळी व्हायची, तरी सत्ता येईस्तोवर आम्ही कार्यकर्ते ती काय होणारा अपमान असेल किंवा चेष्टा असेल सहन करून टिकून राहिलो. आणि सत्ता आल्यानंतर त्या जुन्या सत्तेतले लोक, त्या सत्तेचा उपभोग घेतलेले लोक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आलेल्या सत्तेचा उपभोग करण्याकरता इथे आलेत आणि तेच खरे निष्ठावान, तेच पुढे, ते पदाधिकारी. ही वस्तुस्थिती काही प्रमाणात भारतीय जनता पार्टीने सगळ्याच पक्षात झालेली आहे. आणि ह्याचा फटका मी तुम्हाला अगदी जबाबदारीने सांगतो, याचा फटका बऱ्याच ठिकाणी इलेक्शनमध्ये जुन्या कार्यकर्त्यां निष्क्रिय राहिले इलेक्शनमध्ये, मग तो कसबा पेठ असेल किंवा ही लोकसभा असेल, असं माझ्या निदर्शनाला आलं, कदाचित माझं रिडिंग चुकीचं असेल, बरेच कार्यकर्ते यामुळे भाजपचे निष्ठावंत इलेक्शन प्रक्रियेपासून, म्हणजे त्यांनी विरोधात काम नाही केलं पण ते आपले शांत बसले. त्यांचे एफर्ट समजा 100 मतं आणण्याची असेल तर ते त्यांचं मतदान करून घरी गप्प बसले. तो सुद्धा फटका भारतीय जनता पार्टीला कुठेतरी या इलेक्शनमध्ये बसलेला आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. यावर वरिष्ठ आमचे नेते निश्चितच दखल घेतील आणि ते रेक्टिफाय करण्याची सुरुवातसुद्धा झाली असं माझ्या निदर्शनात येतं. आणि भारतीय जनता पार्टीचा जो केडर बेस कार्यकर्ता आहे, जो पहिल्यापासून कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता त्यांनी प्रामाणिकपणे काम केले, त्या कार्यकर्त्याला या विधानसभेमध्ये नक्कीच न्याय मिळेल अशी मला आशा आहे.
खरं तर तुम्ही ब्राह्मण जातीतून येत आहेत, मतदारसंघ हा मराठ्यांचा आहे, तुम्ही हुशार आहात, टॅलेंट आहेत, कधी तर जातीचा हा परिणाम कर्जतच्या राजकारणावर होताना दिसतोय का?
अनेक वर्षापूर्वी जातीयवादावरती एक इलेक्शन झालेली मी बघितली जिल्हा परिषदेची, की पूर्ण रेल्वे पट्टा हा शिवसेना, त्यावेळेला एकच शिवसेना होती, म्हणजे तिथे 90% मतदान शिवसेनेचं होतं. परंतु मराठा विरुद्ध ब्राह्मण कॅन्डिडेट झाल्यानंतर काँग्रेसचा कॅन्डिडेट हा मराठा होता आणि शिवसेनेचा कॅन्डिडेट हा ब्राह्मण होता. आणि त्यावेळेला कर्जत विधानसभेमध्ये पहिल्यांदा जातीवादावरती इलेक्शन गेली, त्याचे काही अंश आत्ता आत्तापर्यंत राहिलेले होते, परंतु तेही काळ बदलला. मोदी आल्यानंतर जातपात काही नाही, ज्याचं मेरिट आहे त्याला लोक मतं देऊ लागले, जो आपल्यामध्ये आहे. आणि तुम्हाला मी आजही सांगतो, या विधानसभेमध्ये चमत्कारी निकाल तुम्हाला पाहायला मिळेल कर्जतच्या. जो माणूस जनतेची कामं करत असेल, जनतेच्या संपर्कात असेल, किती मोठमोठे कोणी काही काय करू द्यात, प्रलोभनं दाखवू द्यात, रोज जेवणावळी घालू द्यात, परंतु जो काम करणारा माणूस आहे तोच निवडून येईल, हे मी तुम्हाला इथे आज सांगतो, कारण त्याची कदर जनतेमध्ये असते.
पण कर्जतच्या राजकारणात बघितलं खूप पैसा, खूप असं पहिल्यांदाच कर्जत राजकीय एवढी मोठी स्पर्धा लागली. पूर्वी फक्त शिवसेनेत डझनभर लोक मागायचे, आता सगळेच लोक आता दावेदारी ठोकायला लागलेले आहे. कसं पाहता एक राजकीय नेता म्हणून हे सगळं कर्जतच्या राजकारणात एवढी मोठी स्पर्धा आणि पैशाचा अवभ्यास,
हे खरोखरी दुर्दैवी चित्र आहे. कर्जत सगळीकडे जे निर्माण झालंय आजकाल, काय झालं, पूर्वी लोकांमध्ये एक जनसामान्यामध्ये कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता त्यांच्या समस्या सोडवणं, म्हणजे शिवसेना जेव्हा उभी राहिली मुंबईमध्ये तेव्हा बघितलेलं आहे मी 90च्या दशकामध्ये गल्लोगल्ली ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून कोण आजारी असेल ते लोक शिवसैनिक धावून जायचे. म्हणजे एक मुंबईतल्या माणसाला असा आधार असायचा की गल्लीच्या नाक्यावरती शाखा आहे, तिथे गेलो तर ॲम्ब्युलन्स तिथला कार्यकर्ता मदत करेल. तसं संघ कार्यालय असेल, भाजपचे कार्यकर्ते, असं हे केडर बेस कार्यकर्ते कायम जनतेमध्ये राहिलेले आहेत. आणि हे हिची जाण निश्चित चांगल्या लोकांना आहे. आणि हा पैशाचा जो मोठा वापर व्हायला लागला याची लोकांना किळस यायला लागले खरं तर, पण ते मतपेटीतून व्यक्त होतील. मी तुम्हाला निश्चित सांगतो, लोकांना हे पटत नाही. अनेक होल्डिंग बाज्या, आता अनेकांनी ते साड्या वाटल्या, तुम्ही पण कव्हर केलं. त्याच्यामध्ये मी स्वतः ग्राम परिक्रमा यात्रा म्हणून वेगवेगळ्या भागात फिरत होतो, त्यावेळेला महिलांशी संवाद साधला. काही महिला खूप नाराज होते की आमच्या अंगावर साड्या फेकल्या, ते त्यांच्याकडून अनावधानाने झालं असेल, त्यांनी काय जाणीवपूर्वक केलं असेल असा नाही. परंतु मी त्या महिलेला सहज म्हटलं, ताई मी एक तुम्हाला खाजगीमध्ये प्रश्न विचारतो, म्हणजे हे खरं तर आपलं राजकीय बोलण्यामध्ये नाही, परंतु तुम्हाला मी एक सांगतो, मला तुमच्या महिलांचं गणितच आजपर्यंत कळलेलं नाही की तुम्ही ती कुठेतरी एक कार्यक्रम माणूस अरेंज करतो आणि तिथे साडी मिळणार म्हणून तुम्ही जाता, तुम्ही पार कुठल्या खोंड्यातून काना कोपऱ्यातून गाडी करून 200-300 रुपये खर्च करून त्या सभास्थळी जाता, आणि तुम्ही नवऱ्यांनी तुम्हाला कधीतरी आयुष्यात स्वकष्टाने जो आणत असतो 1000-1500ची जी साडी असते ती नेसून मेकअप करून जाता, मग त्या 1000-1500च्या साडीची तुम्हाला व्हॅल्यू नाही, पण त्या 100 ते 200 रुपयाच्या साडीची व्हॅल्यू आहे असं का ताई?
आणि साडी असते 200 रुपये 100 रुपयाची.
त्यांना मी प्रश्न विचारला, त्या खूप भावनिक झाल्या, म्हणाल्या खरं आहे दादा, आम्हाला ही तुमचा मुद्दा पटला की नवऱ्याने 1500 रुपयाची साडी असेल जो बिचारा कष्ट करून देतो त्याची व्हॅल्यू नाही, पण कोणतरी चॅरिटी म्हणून तुम्हाला साडी देणार आहे तिथे 15,000 दोन आपलं 100-200च्या साडी करता 1000-1500ची साडी नेसून 200-500 खर्च करून दिवसातले 5-6 तास खर्च करून जाता, या गोष्टीचं मला नवल वाटतं. आणि हे अवेअरनेस आला आहे आता महिलांमध्ये सुद्धा की आम्हाला खैरात नको, आम्हाला हक्काचं मिळालं पाहिजे. आणि जो मला एक सांगावं, एवढा मोठा पैशाचा वापर होतोय, पूर्वी इतिहास काढा ना तुम्ही 10-15 वर्षापूर्वी, ज्या पैशाचा अमाप वापर करताय ते 10-15 वर्षापूर्वीची त्यांची परिस्थिती बघा ना काय होती. काय नारळ लावून का शेती लावून का दूध विकून यांनी पैसे कमवलेत का? नाही. राजकीय सत्तेच्या माध्यमातून पैसे आलेले आहेत आणि मोकाट पैसे आहेत, वाटेल तेवढे पैसे आहेत, खर्च करायला काय दुखणार आहे? हेच जनतेला गणित कळलं पाहिजे की हे पैसे खर्च करतायत, हे काय नांगर धरून करतायत का, कष्ट करून कमवलेत का? तो जनतेचेच पैसे, हे पदाधिकारी झाल्यानंतर जनतेचेच पैसे, विविध योजनांचे पैसे असतात, ती कामं करून त्याच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून, टक्केवारीच्या माध्यमातून, असं कसंही असेल, जी काही त्यांची प्रॅक्टिस असेल त्याच्या माध्यमातून जनतेचेच पैसे देतात.
टक्केवारी टक्के.
आणि जनतेचे 100 रुपये समजा त्यांनी कमवले ते त्यातले 20 रुपयाची चॅरिटी करतात, 80 रुपये स्वतःकडे ठेवतात. हे जनता सुज्ञ आहे आणि जनता कळायला लागलेली आहे जनतेला.
पण कर्जतच्या प्रश्नांवर तुम्ही फार कधी कधी बोलत राहता, तुम्ही पण महायुती, पण प्रश्नांवर कर्जतच्या कोणीच बोलत नाही. जो तो आपल्या आमदारकी तयारी करतो, त्यांच्या त्यांच्यामध्ये भांडणं. पण हे प्रश्न आहे वीज, वीज असेल, वेगळे रस्ते, स्कूलचे मुलांचे शिक्षण, यावर कोणच बोलत नाही. आणि सगळ्यांना आमदार व्हायचं आहे आणि तुम्हाला पण आमदार व्हायचं आहे.
बरोबर. हो, आपली पण इच्छा आहे, मागे पण आपण बोलून दाखवलं, किंबहुना आपले चर्चेत नावसुद्धा आहे, कारण पण लोकांमध्ये असतो. परंतु मी नेहमी आज सांगत आलो, कर्जतला अनेक आमदार झाले, प्रत्येकाने आपापल्या परीने काम केलं, नाही असं कोणावर आपल्याला राजकीय दोषारोप करायचे नाहीत. परंतु हे काम करत असताना एक विजन असली पाहिजे. कर्जत कसं डेव्हलप झालं पाहिजे, इथली समस्या काय, तिथे पाण्याची समस्या काय, इथे एज्युकेशनची समस्या काय, इथे ट्रान्सपोर्टेशनची समस्या काय, किंवा आपलं कर्जत डेव्हलप होण्याकरता काय असायला पाहिजे, हे गोष्टी लक्षात ठेवून काम झालं पाहिजे. आणि मी तुम्ही बघितलं असेल गेले 3-4 वर्षात तुम्हीसुद्धा साक्षीदारात आपण अनेक वेळा कव्हरेज केले. कर्जतमध्ये MSMEच्या माध्यमातून आपल्याकडे कुठलीही इंडस्ट्री नाही, ग्रीन झोन असल्यामुळे कर्जतच्या तरुणांना तुम्हाला पनवेल, ठाणा, मुंबई इकडे कामाला जायला लागतं MIDCमध्ये. म्हणून मी नारायण राणे साहेब मुख्यमंत्री, आपलं MSME मंत्री असताना त्यांना एक रिक्वेस्ट केली होती की कर्जत भागामध्ये आमच्याकडे small scale industry, non polluted industry द्यावी, जेणेकरून आमच्या तरुणांना आमच्या इथे रोजगार मिळेल, त्यांना जावं लागणार नाही आणि तिथले स्थानिक तरुणांना तिथे रोजगार मिळतील. त्यावर आपण वर्किंग करत आहोत. म्हणजे तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, व्यवसाय धंदे मिळाले पाहिजेत, याकरता आपण आग्रहशील आहोत. त्याच्याकरता जे अण्णा भाऊ पाटील महामंडळ, अण्णासाहेब पाटील महामंडळ याच्या अंतर्गत 10 लाख रुपये विनाव्याजी कर्ज मिळतं. माझ्या ऑफिसमधनं अनेक मी त्याचे लाभार्थी बनवले, इथे बोलवले महामंडळाचे की 10 लाख रुपयापर्यंत तुम्हाला रोजगार निर्मिती करता, तुमचा व्यवसाय करता असेल तर विनाव्याजी कर्ज, त्यात अनेक लाभार्थी आपण आपल्या माध्यमातून बनवले. विविध ह्याच्यामध्ये आपण असे किसान सन्मानचे असतील, आयुष्यमान भारत असतील, सर्वसामान्य माणसाला घटक करून त्याला जास्तीत जास्त सरकारी योजना ज्या आहेत त्यांचा लाभ कसा मिळवून द्यावा लागेल. मी तुम्हाला अगदी यांनी अभिमानानं सांगतो की कर्जत तालुक्यामध्ये जवळजवळ 30,000 शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी मिळतो. आता 17वा हप्ता 30,000 शेतकऱ्यांना कर्जत मतदारसंघात 30,000 शेतकऱ्यांना, यातले बरेचसे लाभार्थी मी माझ्या ऑफिसमधनं बनवलेले आहेत. हे ऑफिस मी जनसेवा कार्यालय, ज्याला ऑफिस न म्हणता जनसेवा कार्यालय आम्ही म्हणतो, या जनसेवा कार्यालयामध्ये मी साधारण विविध योजनांचे 14,500 ते 15,000 लाभार्थी, मग ई श्रम कार्ड असेल, आयुष्यमान भारत असेल, हा पक्ष सर्वस्वी पक्षाचा निर्णय असेल.
मग यावेळेला आमदारकी लढणार?
काय होतंय युती आघाडी, आत्ता तर सिटिंग आमदार आहेत ते आमचे युतीचे आहेत आणि युती राहिली तर स्वाभाविक त्यांनाच तिकीट मिळतं असा एक प्रोटोकॉल असतो, त्यामुळे त्यांना मिळालं तर तेवढंच आनंदाने आम्ही काम करू. परंतु भारतीय जनता पार्टी म्हणून मी केलेलं काम किंवा व्हिजन ठेवून येणाऱ्या एक व्हिजन ठेवून काम करण्याकरता स्वतः मी आज इंजिनियर आहे, त्यामुळे मला विविध क्षेत्रात काम केलेलं आहे. मी सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे विविध प्रश्नांची पाण्याची याची काय केलं पाहिजे याच्याकरता मला एक माझ्या डोक्यात एक संकल्पना आहे आणि ती राबवली तर कर्जतकरांचं जीवन नक्कीच सुखकर होईल. म्हणून मी जे काम करतोय ते लोकांपुढे जाऊन मी निश्चितच आमदारकीकरता दावेदार आहे. भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं तर निश्चित मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, कारण मला पार्टीने भरपूर दिलेलं आहे. मी नगरसेवक झालो, माझी आयडेंटिटी बनली. आज सुनील गोगटेची आयडेंटिटी आहे ती पार्टी म्हणून माझी आहे, माझी आहे कर्तृत्व, पण मेन मला संधी भारतीय जनता पार्टीने दिली म्हणून मी इथपर्यंत आलो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीबद्दल मला कधीच नाराजी वाटलेली नाही. भारतीय जनता पार्टी
पण आज भाजपमध्ये जुना गट विरुद्ध नवा गट असा संघर्ष, त्याच्यामध्ये भाजप नेहमी कर्जतची भरकटलेली दिसून येते.
भरकटलेली असं म्हणता येणार नाही. आता सुरेश भाऊंनी नव्याने प्रवेश केलेला आहे, ते सिनियर आमदार आहेत, 3 टर्म आमदार राहिले आहेत, बट नॅचरली त्यांचा दावा सुद्धा असणार. नव्याने मी आज जवळजवळ 25-30 वर्ष काम करतोय, नगरसेवकपासून, कार्यकर्त्यापासून, शहराध्यक्षापासून प्रदेशपर्यंत आज मी पोहोचलेलो आहे. म्हणजे पक्षाच्या माध्यमातूनच कामाची पोचपावती म्हणूनच एवढ्या वरपर्यंत गेलो ना आपण. आणि आमदारकी करता त्या दृष्टीने आपण काम करत होतो. विविध प्रश्न आपण लोकांचे सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असू. कोरोना काळामध्ये सुद्धा लोकांना भरपूर मदत केली. कोविड सेंटर 3-3 मी कुठलाही लोकप्रतिनिधी नसताना नेरळला असेल, कर्जतमध्ये थोडी व्यवस्था असेल, नेरळचं कोविड सेंटर मंजूर आपण करून घेतलं. निधी चौधरी त्यावेळेला या होत्या, त्यांच्या पाठपुरावा करून कर्जत खोपोलीला मग आमदारांनी इन्व्हॉल्वमेंट खोपोली करता केली.
कलेक्टर.
आमदारांचंही त्यामध्ये श्रेय आहे, परंतु पहिली स्टार्टअप मी त्याच्यातून केला की कोरोना सेंटर आमच्या इथल्या लोकांना मिळालं पाहिजे, इमिजिएट ऑक्सिजनची व्यवस्था जास्तीत जास्त कशी होईल याकरता प्रामाणिक प्रयत्नशील होतो आणि जनतेने पाहिलेलं आहे.
पण भाजपमध्ये दोन गट असल्यामुळे जो फटका बसतो, पण भाजप कुठे वाढताना दिसत नाही आम्हाला.
आज मी तुम्हाला सांगतो, तुमचा प्रश्न योग्य आहे. कदाचित एक नेतृत्व, खंबीर नेतृत्व म्हणून असा आज एक चेहरा भारतीय जनता पार्टीकडे कदाचित परसेप्शन वाईज नसेल, परंतु भारतीय जनता पार्टीचा सगळ्यात हायेस्ट मतदार आज कर्जत खालापूर विधानसभेमध्ये आहे. आजसुद्धा बारणेंना जे मतदान झालेलं आहे त्या मतदानापैकी जवळजवळ 35 ते 40 हजार मतं ही प्युअर भारतीय जनता पार्टीची आहेत. मी अगदी दाव्याने सांगतो की ही आमची मतं आहेत, कारण अब की बार 400 पार नारा, मोदींनाच पंतप्रधान करायचं म्हणून सर्वसामान्य आमचा कार्यकर्ता झटून, तुम्ही प्रचारात सुद्धा जर बघितलं असेल, फार मोठी अजित पवारांची राष्ट्रवादी दिसत नव्हती, शिंदे गटाचा तो उमेदवार असल्यामुळे.
त्यांनी तर मशालला मतदान केलं असं म्हणतायत.
आता ते आपण प्रूव्ह करू शकत नाही, पण असं बरेच तुमचे पदाधिकाऱ्यांचे त्यांच्या DP बघा किंवा त्यानंतर येणारी स्टेटमेंट बघा किंवा त्या पूर्वीची असं की ते मशाल चालवली असं त्यांच्याकडनं त्यांची ती तशी दिशा दिसत होती. केलं की नाही आपण असं ठामपणे आरोप करू शकत नाही.
ओके, स्वप्न काय आहे आता भविष्यामधले?
समाजसेवेमध्ये आज मी जवळजवळ 35 वर्ष काम करतोय. मी पूर्वी सिव्हिल इंजिनियरचा जॉबला होतो, जॉब सोडूनसुद्धा आज 24 वर्ष 25 वर्ष झाली आणि आज तेव्हापासून अगदी फुल फ्लेज एक राजकारणी म्हणा, समाजसेवा म्हणून मी काम करतोय. माझ्या धंद्यावरती सुद्धा लक्ष नाही एवढं या गोष्टीत मला आवड असल्यामुळे मी करतो. मी फक्त एम म्हणून नाही, मला आवडसुद्धा आहे ती. उद्या तुम्ही कुठेही बघितलं, कुठल्याही प्रश्नावरती रस्त्यात वाहतूक असली तरी आम्ही आमची गाडी थांबून 10 मिनटं 15 मिनटं वाहतूक क्लिअर केल्यानंतर पुढे जातो. एक आपल्याला ती आवड आहे आणि म्हणून एक आपली एम आहे की आपण सुद्धा जनतेची सेवा करण्याकरता सत्ता, आता लोकप्रतिनिधी नसताना आपण एवढी सेवा करू शकतो, तर आपल्याकडे कुठलं तरी सत्ता केंद्र आलं तर आपण निश्चित चांगल्या प्रकारे डिलिव्हर करू. म्हणून आमदारकी करता स्वप्न आहे. भविष्यात पक्ष विचार करेल, पक्षाने संधी दिली तर निश्चितच या मतदारसंघातून लाड आहेत ना, लाडांना तिकीट मिळालं तर लाडांच्या एक पाऊल पुढे थांबून आपण काम करू शकतो भारतीय जनता पार्टी म्हणून.
पण लाड पण आहेत ना, किरण ठाकरे आहे तिकडे.
किरण ठाकरे नव्याने आता ते सुद्धा आलेले आहेत, ते इच्छुक आहेत. मी तर उलटं म्हणतो अजून 5 इच्छुक असले पाहिजेत. अहो राष्ट्रीय पक्ष आहे, राष्ट्रीय पक्षामध्ये 5-6 चेहरे नसले का एकच चेहरा असेल तर राष्ट्रीय पक्ष कसा काय? 5-6 इच्छुक असले पाहिजे. जेवढे उमेदवार इच्छुक असतील तेवढ्या स्पर्धेनी पोटेन्शियल ते स्वतःचं वाढवण्याकरता पक्ष वाढवतील आणि त्याचा फायदा एकमेकांना निश्चित. आजही तुम्ही त्यांना लाडसाहेबांना विचारलं, ते तर उजवे, त्यांना प्रथम प्राधान्य मिळू शकतं, परंतु त्यांना विचारलं किंवा किरण ठाकरेंना विचारलं किंवा मला विचारलं तर आम्ही एक सांगू, कोणालाही उमेदवारी मिळाली तरी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही एक पाऊल त्या उमेदवाराच्या पुढे जाऊन काम निश्चित करून येणारा आमदार हा भारतीय जनता पार्टीचाच कर्जतचा असेल, जर युती आघाडी नसेल तर.
ओके, युती झाली तर?
युती झाली तर जो उमेदवार भारतीय जनता पार्टी म्हणून पॉलिसी आहे.
पण तुमचं ना फार भाजपवाल्यांचा आमदारांशी पटत नाही ना.
हे बघा, मतमतांतर राजकारणात असतात, वैयक्तिक काय कोणी कोणाचं नुकसान केलेलं नसतं किंवा असेल तर तो त्यांच्या जागी असतं. एकदा पॉलिसी ठरली, भारतीय जनता पार्टीने समजा युती केली आणि त्याच आमदारांना पुन्हा तिकीट मिळालं तर आम्ही त्यांचं इमानीद्वारे काम करणार. बारणेंचं आत्ता पूर्णपणे नाराजी होती लोकांमध्ये की ही सीट भाजपलाच मिळावी, तरी आज सगळ्यात आहे बारणेसुद्धा स्वयं वैयक्तिक आत्ता कबूल करतील खाजगीमध्ये की भारतीय जनता पार्टीनेच आमच्या लोकांपेक्षा जास्त काम केलं आणि विजयामध्ये भारतीय जनता पार्टीचा वाटा मोठा आहे म्हणून. आणि त्यांनी बोलावंच असं याची काही जरूर नाही. हातच्या कंगणाला आरसा कशाला, कर्जत पनवेल विधानसभेमध्ये त्यांना लीड आहे, तो आमदार आमचे प्रशांतजी ठाकूर जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी 30-32 हजाराचा लीड दिला. तिकडे लक्ष्मण जगतापांच्या अश्विनी जगताप मिसेस आहेत, शंकर जगताप आमचे जिल्हाध्यक्ष तिकडचे आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये लीड आहे आणि मावळमध्ये लीड आहे, जिथे बाळा भेगडे काम करत होते मावळ.
काय भाजपच्या लोकांनी सुद्धा काम केलं नाही अशा बातम्या येत आहेत.
हे बघा, एखाद दुसऱ्याचा वैयक्तिक कोणावर रोष आरोप असो तो थांबतो, परंतु पक्ष म्हणून कोणीही थांबत नाही. आणि पक्षाचा मतदार जो भारतीय जनता पार्टीचा केडर बेस मतदार आहे, तो उद्या सुनील गोगटे जरी सांगायला गेला की बारणेंना मत देऊ नका, तरी तो ऐकेलच असं नाही, तो हो म्हणेल, पण आज जाऊन बारणेंना मतदान करतो. तुम्ही जर बघितलं तर आमच्या बूथवरती, आमचा स्पेसिफिक बूथवरती सकाळपासून लाईन लागली होती, सगळे सुशिक्षित मतदार आमच्या बूथवरती आम्ही 55-60% मतं घेतलेली आहेत. म्हणजे मेरा बूथ सबसे मजबूत या कन्सेप्टवर काम करणारे आम्ही पार्टी आहोत आणि मी कार्यकर्ता त्याच्यामधला आहे. आणि त्याच्यामध्ये काम झालेलं आहे की आपल्या बूथवरती आपापला बूथ राखा, काय दुनियेची काम करायला जाऊ नका, हे भारतीय संकल्पना होती आणि आम्ही आमचे बूथ राखले आणि आमच्या बूथवरती लीड आहे.
ओके, हे होते सुनील गोगटे. त्यांनी सुद्धा सांगितलं आगामी काळामध्ये विधानसभा जी निवडणूक होईल त्यासाठी भाजपकडून मी दावेदारी आहे हे बोलायला ते सांगितले. त्यामुळे कर्जतच्या विकासासाठी आपण नेहमीच प्रयत्न करू. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.